तुम्हाला जर graphics Designing आणि व्हिडिओ एडिटिंगमध्ये करिअर करायचं असेल, ते सुद्धा 100% जॉब गॅरंटी सोबत, तर KK Digital Marketing Institute, powered by KK Digi Media, तुमच्यासाठी खास घेऊन आला आहे 3 महिन्यांचा प्रोफेशनल कोर्स. हा कोर्स तुम्ही करता कोल्हापूर येथे राजारामपुरीमध्ये आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये, जिथं तुम्हाला लाईव्ह प्रोजेक्ट्सवर प्रत्यक्ष काम करण्याची संधी मिळते. तिथं शिकवलं जातं ते इंडस्ट्री डिमांडेड स्किल, फक्त टूल्स नव्हे तर design psychology, skills oriented learning, AIचा वापर ग्राफिक्स आणि व्हिडिओमध्ये कसा करायचा, हे सगळं स्टेप बाय स्टेप. इथं शिकणं म्हणजे तुम्हाला इंडस्ट्री रेडी बनवणं, तुम्हाला जॉब मिळवण्यासाठी तयार करणं. फक्त 3 महिने आणि एक नवीन करिअर तुमची वाट पाहतंय. आजच डिसिजन घ्या आणि तुमची Graphics Designing आणि व्हिडिओ एडिटिंगची जर्नी सुरू करा एका ट्रस्टेबल आणि प्रोफेशनल एजन्सी बेस्ड इन्स्टिट्यूट सोबत. ऍडमिशनसाठी आजच आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.